श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. घरात गरिबी येण्याचे हे आहेत 17 संकेत. 1. अंगणातील तुळस सुकणे हा घरात गरिबी येण्याचा फार मोठा संकेत असतो. तुळस सुकल्याने घरावर एखादे मोठे संकट येऊ शकते. 2. घरातील गोड पदार्थांना काळ्या मुंग्या खूप मोठ्या प्रमाणात लागणे हा सुद्धा संकेत असतो की वाईट वेळ येणार आहे. 3. परसबागेतील किंवा गॅलरीतील रोपटी विनाकारण सुकू लागली तर कुंडलीतील बुध ग्रह कमजोर होतो आणि डोक्यावर कर्ज वाढू लागते. 4. घरातील लहान मुलगा अचानक झाडू हाती घेऊन झाडू लागला तर घरात नको असलेले पाहुणे येऊ शकतात. 5. बाहेरून घरात प्रवेश केल्याबरोबर पाल दिसणे हा मोठा अशुभ संकेत असतो. लवकरच वाईट वेळ सुरू होणार आहे असा याचा अर्थ असतो. 6. स्त्रीच्या डोक्याला कावळ्याचा स्पर्श झाला तर तिच्या नवऱ्यावर मोठे संकट येते. 7. घराच्या छतावर खूप सारे कावळे बसून जोरजोरात ओरडू लागले तर घरमालकावर मोठे अरिष्ट कोसळते. 8. पिंपळ, वड, औदुंबर इत्यादी पवित्र वृक्षाखाली मलमूत्र विसर्जन करू नये. घरात नक्कीच दरिद्रता व कंगाली येते. शमी, केळी, आवळा, बेल हे सुद्धा पवित्र वृक्ष आहेत. 9. पिण्याचे पाणी रात्री उघडे ठेवल्याने घरात रोगराई पसरते, आजारपण येते. 10. सूर्यास्तानंतर कोणतीही वस्तू दान करू नये. दारात एखादा भिक्षुक जरी आला तरी दान करू नये. लक्ष्मी त्यासोबत निघून जाते. 11. ज्या घरात कचरा दिवसेंदिवस साठलेला असतो त्या घरातून लक्ष्मी काढता पाय घेते. त्या घरातील वैभव लुप्त होते. 12. ज्या घरात कमाईपेक्षा खर्च जास्त केला जातो त्यांचे वाईट दिवस जवळ आलेले आहेत हे जाणून घ्यावे. 13. दरवाजाकडे पाय करून झोपल्याने लक्ष्मी आल्या पावली परतते. दरवाजाकडे पाय करून झोपू नये. 14. हातातील घडी उशाखाली ठेवून झोपू नये. लक्ष्मी टिकत नाही. 15. घरातील सर्व घड्याळे चालू असावीत. त्यांनी एक समान वेळ दर्शवावी. बंद घड्याळे चांगल्या वेळेला वाईट वेळेत रूपांतरित करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.